उर्दू शाळेच्या समस्या सोडवण्यासाठी आंदोलनाला Republican Party of India Sachin Kharat गट पक्षाचा जाहीर पाठिंबा. पुणे महानगरपालिका शिक्षण विभाग संचलित उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या विविध समस्यांवर दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनाला जागे करण्यासाठी पुणे महानगरपालिकेवर लक्षवेधी आंदोलन शिक्षण हक्क मंचाचे अध्यक्ष मतीनभाई मुजावर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आले. Republican Party of India Sachin Kharat गट पक्षाचे प्रदेश मुख्य संघटक फिरोज मुल्ला सर यांनी जाहीर पाठिंबा दिला. उर्दू शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चालली आहे. शाळेची दुरवस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे, ती सुधारली पाहिजे. शिक्षण हे कोणत्याही भाषेत असो, ते मिळणे संवैधानिक हक्क आहे आणि ते मिळालेच पाहिजे. हे प्रलंबित प्रश्न मार्गी लागले नाही तर शिक्षण मंडळाला टाळा ठोको आंदोलन करू, असे फिरोज मुल्ला सर यांनी जनतेला संबोधित केले.
नाही, थांबा ना आता, काय प्रॉब्लेम? हा, शिक्षण हक्क मंचाच्या वतीने पुणे शहरामधल्या ज्या उर्दू शाळेची दयनीय अवस्था झालेली आहे त्यासाठी हल्लाबोल आहे.
असे फिरोज मुल्ला सर यांनी जनतेला संबोधित केले.
त्या हल्लाबोल आंदोलनामध्ये Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने मी मुख्य संघटक फिरोज मुल्ला, आम्ही पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांच्या आदेशानुसार जाहीर पाठिंबा देतोय.
सर्व मान्यवरांनी याप्रसंगी आपापली मनोगत व्यक्त केली. या आंदोलनाचे नियोजन चांदभाई बलबट्टी यांनी केले. यावेळी राजन नायर, संदीप भाऊ शेंडगे, रफिकभाई शेख, जाहीदभाई, दोलाभाई पीरजादे, युसुफभाई बागवान, Haji Raufbhai Shaikh, साजिदभाई शेख, फहीमभाई खान, इस्माईलभाई शेख, निजामभाई अन्सारी, साबुद्दीनभाई शेख, हलीमा आपा शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
मुस्लिम समाजाच्या प्रत्येक प्रश्नावरती Republican Party of India Sachin Kharat गट हा तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, ही ग्वाही या ठिकाणी देतो. आजच्या आंदोलनामध्ये सर्वांनी आपापली मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. राजन नायर साहेब, ख्रिश्चन.